नमस्कार. आम्ही आज या पीडित कुटुंबियाच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी चाळीसगावहून आमची सर्व ज्येष्ठ मंडळी तसेच माझे काही तरुण सहकारी, बंजारा एकीकरण समितीचे अध्यक्ष देवेंद्र डी नायक, हरिभक्त परायण वारकरी संप्रदायाचे आदरणीय काशीनाथ माऊली, चिंतामण मामा आणि सगळे तरुण सहकारी योगेश्वर भाऊ राठोड, आम्ही या ठिकाणी या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आलो. पीडित कुटुंबियांशी जी जी आमची महिला भगिनी या दुर्दैवी घटनेमध्ये दुःखद त्या ठिकाणी त्यांना देवाज्ञा झाली. त्यांचे जे बंधू आहेत ज्यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवली आहे, ती फिर्यादही थोडी आम्ही बघितली असता त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी संशयास्पद वाटत आहेत. आत्ताच आम्हाला आता या ठिकाणी सांगताना फिर्यादी अनिल भाऊंनी सांगितलं की या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील या ठिकाणी भेट देऊन गेले आणि त्यांनी उलट अशी स्टेटमेंट केली की आपल्याच गावामधून कुठल्या तरी लोकांनी त्या गाडीमध्ये गांजा ठेवून वेगळं वळण आणण्याचा प्रयत्न करतायत. मी माननीय पालकमंत्री महोदयांना सांगू इच्छितो की एका कुटुंबातले चार चार जणं या घटनेमध्ये गेलेले आहेत. एक आमची तरुण महिला भगिनी त्याच्यामध्ये गेलेली आहे आणि ज्या गंजेड्यांनी, आता मी त्यांना गंजेडच शब्द सांगतो आणि जबाबदारीने सांगतो की त्या गाडीमध्ये जर गांजा सापडतो याच्यावर ते गंजेडे आहेत आणि ते फुल नशेमध्ये होते. त्यांनी रॉंग साईडला येऊन त्या महिला आणि आमच्या बालकांचा या ठिकाणी जीव घेतलेला आहे. त्या घटनेच्या तुम्ही संवेदनशील त्या विषयावर बोलत नाही आहे, उलट याला कुठेतरी वेगळं वळण आणण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे तुम्ही एकीकडे त्या कुटुंबांना सांत्वन देण्यासाठी आला होता की कुठेतरी कुणाला तरी बचाव करण्यासाठी आला होता, आज एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पालकमंत्री म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्या पीडित कुटुंबाच्या सांत्वनसाठी येत आहेत तर तुम्ही ही स्टेटमेंट करणं अतिशय चुकीचं आहे आणि याच्यावरून कुठेतरी मनामध्ये शंका उपस्थित होते की या प्रकरणामध्ये कुठेतरी हे प्रकरण दाबून टाकण्यासाठी जोरदार राजकीय या ठिकाणी दबाव चालू आहे. आता त्या सगळ्या गोष्टीची सोक्षमोक्ष तयारी होईलच, परंतु आम्ही या ठिकाणी या पीडित कुटुंबियांना सांत्वन करत असताना सांगितलेलं आहे की याच्या खोलाशी जाऊन ज्या लोकांनी आमच्या या भगिनीचं, आमच्या लहान लहान चिमुकल्या बालकांचा जीव घेतला आहे त्यांना अद्दल घडवल्याशिवाय आणि कठोर शासन केल्याशिवाय आपल्याला या ठिकाणी स्वस्थ बसायचं नाही आहे. वाटेल ते संघर्ष करण्याची वेळ आली तर बंजारा समाजातली आमची ज्येष्ठ मंडळीची टीम आणि आम्ही सगळं सामाजिक कार्यकर्ते कुठलीही पर्वा न करता तुमच्या प्रत्येक संघर्षामध्ये या ठिकाणी आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी राहू.